कविता तेरावी, प्रकाशातले तारे तुम्ही. कवितेचे लेखक आहेत उमाकांत काणेकर. ऐका, म्हणा, वाचा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारतभूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा, भारतभूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नको तो चिंता. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नको तो चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर हसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. धन्यवाद. नमस्कार.